नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. लग्नाची बेडी आजच्या भागामध्ये सिंधू राघवला सांगत असते की प्रत्येक माणसाला वाटते की आपले हक्काचं कोणीतरी एक माणूस असावे आणि सावी येते विनायकचे तिचे आजी आजोबा जे काही लाड करतात ते बघते आणि ते बघितल्यानंतर ती मला असे अनेक प्रश्न विचारते. प्रश्नांना काय काय उत्तरं द्यावी लागतात हे तुम्हाला नाही समजणार. तर राघव म्हणतो की मग तिच्या प्रश्नांना उत्तर द्या. असं काय मागते ती, ती फक्त तिच्या बाबांना तिला भेटवायला द्या असेच म्हणते ना, मग घडून आणा ना तुम्ही तिच्या बाबांची तिची भेट. तर सिंधू म्हणते की इतकं सोपं नाही ते. म्हणतो की का सोपं नाही, तुम्हाला काही मदत लागली तर मी तुमची मदत करू शकतो. तर सिंधू म्हणते की मला कुणाच्या मदतीची गरज नाही, एकटी माझ्या मुलीचा सांभाळ करण्यासाठी मी समर्थ आहे. आणि सिंधूच्या डोळ्यात पाणी येते. तुम्हाला काय वाटते की मी हे सर्व मुद्दाम करते का, तुम्हाला ते नाही समजणार असे बोलून सिंधू आतमध्ये रडतच निघून जाते. आणि मधू हे सर्व ऐकत असते, ती सुद्धा रूममध्ये निघून जाते. तर इकडे सावी ही ते जे काही समारंभात बोललेले असते की राघवला तुम्ही सुद्धा माझे बाबा होऊन बनून माझ्या घरी माझ्याबरोबर येताल का, तर सावी रडत असते आणि बाप्पाला म्हणत असते की बाप्पा माझे बाबा नेमकं कुठे असतील. आई सांगत असते की बाप्पा तू सर्वांच्या विश पूर्ण करत असतो, मग माझी विश कधी पूर्ण करणार. तेवढं ते ते विनू येतो. विनू विचारतो की सावी काय झाले, मी तुझा मोठा भाऊ आहे, मग तू त्यालासुद्धा नाही सांगणार का. तर सावी म्हणते की नाही, येथे मी कुणालाच आवडत नाही, मी आता दहेगावला जाणार. तर विनू म्हणतो की तू तुझ्या मोठ्या भावाला सोडून जाणार का. सावी म्हणते की मला सुद्धा जायचे नाही, मला तुझ्यासोबत आणि पोलीस काकांसोबत येथेच राहायचे, पण पोलीस काकांनी माझ्या क्वेश्चनचे ॲन्सरच दिले नाही आणि पोलीस काकांना मी जो प्रश्न विचारला त्याने आईवर घरातील सर्वजण खूप चिडले, तिला सर्वजण दोषी ठरवतात. आणि विनू तुला राग तर येणार नाही ना. विनू म्हणतो की नाही, मला तर उलट आवडेल, कारण आपण सर्व एकत्र एका फॅमिलीत राहू आणि डॉक्टर काकूसुद्धा आपल्यासोबत, त्यामुळे आपल्याला खरंच खूप मजा येईल, म्हणून दोघेसुद्धा खुश होतात. त्यानंतर इकडे रत्नाकर आणि राजश्री रूममध्ये असतात. तर राजश्री म्हणत असते की मला सिंधूचं अजिबात आवडलेलं नाही, कारण तिने त्या सावीला तिच्या बाबाबद्दल सांगायला हवे आणि आज ज्या अवॉर्ड फंक्शनमध्ये जे काही हसू झालं ते कमी आहे का. तेव्हा रत्नाकर म्हणतो की तुला असे का वाटते की हसू झाले. सिंधू म्हणते की मी राघवच्या जवळ येणार नाही, परंतु मला कधीकधी वहिनींचं सुद्धा हे योग्य वाटते आणि ती सावीचा वापर करून राघवच्या जवळ येण्याचा प्रयत्न तर करत नसेल ना, असे राजश्री जेव्हा म्हणते तर रत्नाकर म्हणतो की एकदा तू तुझ्या स्वतःच्या मनाचा विचार कर आणि सावीचे बाबा कोण आहे, सिंधू तिला सावीच्या बाबाबद्दल का सांगत नाही, हाच प्रश्न तुझ्या मनात येतो ना. तर राजश्री म्हणते की हो. तर रत्नाकर म्हणतो की जसे आपण विनायकला दत्तक घेतले तसे सिंधूने सुद्धा सावीला दत्तक घेतले असले तर, असा विचार तू का करत नाही. सिंधूने एका पाठोपाठ आपली दोन मुले गमावली, मग हे तू विसरू नकोस आणि म्हणून कदाचित सिंधू हे सांगत नसेल. तर तेव्हा राजश्री म्हणते की हो, असे सुद्धा असू शकते. तर रत्नाकर बाहेर निघून जातो, तेवढ्यात मधू येते. मधू म्हणते की आई, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचे. तर राजश्री विचारते की माझ्या मुलाच्या बायकोला की विनोच्या आईला? तेव्हा मधू म्हणते की तुमच्या सुनेला. तेव्हा राजश्री म्हणते की राणी हे बघ, मी तुला आत्तासुद्धा समजावते की राघव फक्त तुझाच आहे आणि तुमच्या दोघांच्या मध्ये तिसरी व्यक्ती यायला नको आणि ती तिसरी व्यक्ती जर यायचीच असेल तर ते तुमचं मूल असायला हवं. त्यानंतर इकडे राघव विनायकच्या रूममध्ये त्याच्यासाठी नाश्ता घेऊन येतो आणि ते दोघे एकमेकांबरोबर नाश्ता खात असतात. तर राघव विचार करत असतो. विनू म्हणतो की बाबा कसला विचार करतास? तेव्हा विनू म्हणतो की सावीचाच विचार करतात ना. तेव्हा राघव म्हणतो की तुला कसे समजले? तर विनू म्हणतो की ते महत्त्वाचे नाही, पण तुम्ही सावीच्या प्रश्नाचे उत्तर का दिले नाही? राघव म्हणतो की ऑलरेडी तू सावीला बहीण तर मानलेले आहे ना. तर विनायक म्हणतो की मग बाबा तुम्ही सावीच्या पेपर्सवर तर सह्या करताना आणि तुम्हाला तिचे बाबा व्हायला आवडेल ना? तेव्हा राघव मनात म्हणत असतो की मलासुद्धा ते आवडले असते. विनू म्हणतो की मग बाबा तुम्ही सावीचे बाबासुद्धा होऊ शकता. त्यानंतर इकडे सावीसुद्धा नाश्ता करता करता सिंधूला तेच प्रश्न विचारत असते की पोलीस काका माझे बाबा का होऊ शकत नाही आणि मा मला असे वाटते की माझे बाबासुद्धा पोलीस काकांसारखेच असणार आणि आपले बाबा आपल्याबरोबर का रा राहत नाही, असे अनेक प्रश्न ती विचारते. तेव्हा सिंधू म्हणते की सावी बाळा, तुझ्या कोणत्याच प्रश्नाचे उत्तर आत्ता सध्या माझ्याकडे नाही. तू जेव्हा मोठी होशील तेव्हा मी तुझ्या सर्व प्रश्नाची उत्तरं देईल. सिंधू म्हणते की काही मुलं म्हणजे मुलांना आईबाप नसतात, काहींकडे एकच आई असते आणि बाबा नसतात, काहींकडे बाबा असतात तर आई नसते. सावी म्हणते की आई, तुझीसुद्धा आई लवकरच देवाघरी गेली, मग माझे बाबासुद्धा देवाघरी गेले असणार का? तर सिंधूला धक्का बसतो. सिंधू म्हणते की बाळा असे नाही बोलायचे. तर सावी म्हणते की मग आपण त्यांना शोधूयात. तर सिंधूला धक्का बसतो. त्यानंतर इकडे विनू राघवला म्हणतो की तुम्ही जसे मला मुलगा मानलात तसे सावीला सुद्धा तुमची मुलगी माना. राघव म्हणत असतो की विनू, तुला मी जे काही प्रेम वगैरे करतो, तुझे लाड करतो, ते सर्व तुला सावीबरोबर शेअर करावे लागणार, ते तुला चालणार का? तर विनायक म्हणतो की का चालणार नाही, मला तर खूपच आवडेल, कारण सावीसुद्धा माझी बहीणच आहे. तर राघव म्हणतो की तुला चालणार बाबा, पण मला नाही चालणार. म्हणतो की माझ्याकडे माझे आईबाबा नव्हते तेव्हा तुम्ही मला येथे घेऊन आलात, मग सावीकडे सुद्धा बाबा नाही, मग तुम्ही तिचे बाबा का होत नाही? राघव म्हणतो की विनू, सावीचे जर खरे बाबा परत आले तर काय करणार? तर विनू म्हणतो की आपण त्यांना सांगू की सावी आमच्याबरोबरच राहील, मग सांगा तुम्ही सावीचे बाबा होणार की नाही? तर राघव म्हणतो की आता याला कसे समजावू? त्यानंतर इकडे सिंधूसुद्धा विचार करते की सावीला कसे समजवू की सावी ऐकत नसते आणि आपण बाबांना शोधूयात, असाच हट्ट धरते.
सिंधू ही सावीला म्हणते की काल मी तुला जे काही रागावले त्याबद्दल सिंधू तिची माफी मागते. तेव्हा सावी म्हणते की आई, तू जेव्हा मला पोलीस काकांनी ॲन्सर न देता घेऊन आली तेव्हा मला तुझा खूप राग आला होता, पण जेव्हा तू रडत होती तेव्हा मला वाईटसुद्धा वाटले आणि तुझी काळजीसुद्धा वाटत होती. तेव्हा मी माझ्या बाबांना खरंच खूप मिस करते आणि मी पोलीस काकांना तोच प्रश्न कालचा विचारणार, तू प्लीज माझ्याबरोबर रागू नकोस. तर इकडे विनूसुद्धा राघवला तोच प्रश्न विचारत असतो की तुम्ही सावीचे बाबा होणार की नाही. त्यानंतर इकडे काकू, ऋतुजा आणि ह्या जेवायला बसलेले असतात. तर ऋतुजा म्हणते की तुम्ही कसला विचार करतात त्या सिंधूचा का? तेव्हा काकू म्हणते की राघवच्या आयुष्यातून त्या सिंधूला कायमचे जर काढायचे असेल तर आपल्याकडे एकच उपाय आहे, तो म्हणजे सावीची डी एन ए टेस्ट करायची. सावीचे वडील कोण आहे हे सिंधू सांगत नाही, ते आता आपणच शोधून काढायचे म्हणजे डी एन ए टेस्ट करून. तर ऋतुजा म्हणते की हे खरं आहे, परंतु सावीची जे काही डी एन ए टेस्ट करायची तर ती मॅच कुणाशी करायची? तेव्हा काकू म्हणते की सिंधूचा तो मित्र आहे ना मंगेश, त्याचीसुद्धा डी एन ए टेस्ट करायची आणि या दोघांची डी एन ए टेस्ट जर एकमेकांशी मॅच झाली तर आपल्याला समजेल की मंगेश हा सावीचा बाप आहे म्हणून. आणि हे असेच झाले तर राघवच्या मनातून सिंधू कायमची उतरेल असे मला वाटते. तर ऋतुजा म्हणते की हा तर चांगलाच प्लॅन आहे. राजश्री म्हणते की वहिनी प्लीज असे काही करू नका, जर सिंधूने सावीला दत्तक घेतले असले तर काय करणार? तेव्हा काकू म्हणते की डी एन ए टेस्ट करायची, मी जे ठरवले तेच होणार. म्हणून ऋतुजा आणि रेश्मा लगेच सावीच्या रूममध्ये येतात आणि जे कंगवे असतात तर त्या कंगवेला एकही सावीचा केस त्यांना मिळत नसतो. तेव्हा रेश्मा म्हणते की जर आपल्याला एखादा केस सापडला आणि तो सिंधूचा आहे की सावीचा हे कसे ओळखायचे? तेव्हा ऋतुजा म्हणते की अगं सावीचा केस हा छोटा आणि सिंधूचा लांब असेल. तेव्हा ऋतुजाचे लक्ष डस्टबिनवर जाते आणि ती रेश्माला त्यातून केस काढायला सांगते. तेव्हा रेश्मा म्हणत असते की आई, तुम्ही एक दिवस मला उपाशी ठेवा, परंतु हे काम काही मला देऊ नका. तर ऋतुजा ही बळजबरीने रेश्माला त्या डस्टबिनमधून केस काढायला सांगत असते. तर रेश्मा तयार होते आणि तोंड मुरडत ती त्यातून केस काढण्याचा प्रयत्न करू लागते. त्यानंतर इकडे राघव रूममध्ये येतो तर त्याच्या पाठोपाठ विनूसुद्धा येतो आणि राघवला विचारू लागतो की मम्मा मुंबईला का गेली? तेव्हा राघव म्हणतो की अरे तिची मम्मा आहे ना, ती जरा आजारी आहे, त्यामुळे तिची काळजी घेण्यासाठी गेली. तर विनू म्हणतो की मी स्पर्धेमध्ये जे पार्टिसिपेट करणार आहे हे मम्माच्या लक्षात तर असेल ना? राघव म्हणतो की ती नाही विसरणार, लवकरच येईल तिची मम्मा आहे बरी झाल्यानंतर. तेव्हा विनू म्हणतो की बाबा, मी रेस जर जिंकली तर तुम्ही मला एक प्रॉमिस देताना की मी जे मागेल ते मला द्यायचे, मग मी तुम्हाला मागतो की तुम्ही सावीची इच्छा पूर्ण करायची आणि तुम्हाला इच्छा पूर्ण करावीच लागेल. आणि बाबा आता मी रेससाठी प्रॅक्टिस करतो, मग मी जिंकल्यानंतर मी जे मागितलेले आहे ते तुम्हाला द्यावेच लागेल, असे बोलून विनू तेथून निघून जातो. तर राजश्री रूममध्ये येते आणि हे सर्व ऐकते.
आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रेश्मा आणि ऋतुजा बोलत असतात की म्हणते की एकदा ना डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आले तर आता सावी ही मंगेचीच मुलगी आहे हे सिद्ध होईल. तेव्हा ऋतुजा म्हणते की हो, आणि हे रिपोर्ट्स तर राघवच्या हाती लागायलाच हवे, म्हणजे राघव हा सिंधूला तर घराबाहेर काढेलच आणि त्या सावीला सुद्धा. तर सिंधूला समजते की सावीची यांनी डी एन ए टेस्ट केली हे सर्व तिने ऐकलेले असते. तेव्हा काकू सर्वांसमोर राघव घरी आल्यानंतर राघवला म्हणते की तुझ्यासाठी हे सरप्राईज आहे. राघव म्हणतो की काय आहे, तर काकू म्हणते की अरे उघड तर काय आहे, म्हणून त्याच्या हातामध्ये ते डी एन ए टेस्टचे रिपोर्ट देते. काकू मात्र खूप खुश असते, तर सिंधू खूप घाबरलेली असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.